जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्थेच्या ओवे-पेठ येथील रामशेठ ठाकूर माध्यमिक विद्यालयात दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस या शैक्षणिक वर्षात अध्ययन आणि विविध स्पर्धांमध्ये प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांना पारितोषिक वितरण समारंभ संस्थेचे अध्यक्ष अरुण शेठ भगत यांच्या उपस्थितीत संपन्न झाले. दहावी बोर्ड परीक्षेत विद्यालयाचा निकाल शंभर टक्के लागला होता. या परीक्षेत विशेष प्रावीण्य मिळवलेल्या प्रथम तीन विद्यार्थ्यांना तसेच विषयात प्रथम येणाऱ्या विद्यार्थ्यांचा सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. तसेच या गुणवंत विद्यार्थ्यांना अध्यापनाचे काम करणाऱ्या विषय शिक्षकांचाही सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. दरम्यान विद्यालयात वर्षभर विविध उपक्रम विभागामार्फत विविध स्पर्धांचे आयोजन केले जाते. या उपक्रमांच्या स्पर्धेत प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. जिल्हास्तरीय, विभागस्तरीय आणि राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धांमध्ये विद्यालयातील विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभागी होत सर्वाधिक एकशे चौदा पदके विद्यालयाला प्राप्त करून दिली आहेत. या स्पर्धांमध्ये उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या विद्यार्थ्यांचा आणि शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस यामध्ये महाराष्ट्र राज्य क्रीडा आणि युवक सेवा संचालनालय पुणे आणि जिल्हा क्रीडा अधिकारी रायगड तसेच पनवेल महानगरपालिका यांच्या वतीने आयोजित केलेल्या जिल्हा क्रीडा स्पर्धांमध्ये रायगड जिल्ह्यामधून या खेळ स्पर्धांमध्ये सतरा वर्षे वयोगटात सर्वाधिक सहभाग आणि सर्वाधिक पदके मिळवल्याबद्दल विद्यालयाला महाराष्ट्र शासनाच्या क्रीडा विभागामार्फत रुपये एक लाख प्रोत्साहनपर अनुदान जाहीर झाले होते. त्याबद्दल मान्यवरांच्या मार्फत विद्यालयाचा विशेष सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाला भाजपचे पनवेल तालुका अध्यक्ष तथा जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्थेचे अध्यक्ष अरुण शेठ भगत, भाजपचे तालुका सरचिटणीस प्रल्हाद केणी, प्रभाकर जोशी, इर्शाद शेख, शुभ पाटील यांच्यासह शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य उपस्थित होते.